पत्ते खेळण्यात आलेले होते. पत्ते ऑनलाईन जंगल रमी खेळण्यात आलेली होती. या ठिकाणी संपूर्ण शेतकरी जे आहेत पुढे या ठिकाणी हा संपूर्ण शेतकरी जे आहेत
शेतकरी एकजुटीचा जय जवान, जय जवान.
थोडं माग. ए भाऊ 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 ए भाऊ प्रयत्न करणार आहोत. तर या ठिकाणी काय सांगाल, पत्ते दाखवून तुम्ही माणिकरावकोकाटे यांचा निषेध करताय?
नाही नाही, मी माणिकरावकोकाटेंचं समर्थन करतोय. आम्ही माणिकरावांचा, कारण ManikraoKokate यांचा आम्ही हा निषेध नाही, हा समर्थन करतोय. कारण एक महाराष्ट्राचा मंत्री एखादा गोष्ट करीत असेल नैतिकतेनं या महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये, तर आम्ही त्याचा आदर्श घेतला पाहिजे. आणि महाराष्ट्रात आम्ही आता इथून पुढच्या काळामध्ये चौकात चौकात पत्त्याचे डाव सुरू करू आणि या महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्याची परंपरा इथून पुढच्या काळामध्ये गाव खेड्यामध्ये रुजू. आणि कारण शेती तर आम्हाला परवडत नाही, सरकार कर्जमुक्ती करत नाही, आम्हाला वेळेवर बियाणं भेटत नाही, भेटलं तर खत भेटत नाही, आणि इतकं सगळं झालं तर पाऊस पडत नाही. त्यामुळे आम्ही सगळ्या चोबाजूला लुटल्या गेलेले सगळे शेतकरी. आमच्या कृषी मंत्र्याचा या ठिकाणी आदर्श घेऊन आम्ही या ठिकाणी पत्ते खेळण्याचा हा नवीन उपक्रम सुरू करतो आहोत. हा उपक्रम आज या 4 दिवसामध्ये या महाराष्ट्राच्या गावखेड्यामध्ये अतिशय प्रचंड तुफान व्हायरल झाला आहे. हे या महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्याचं यश म्हणावं लागेल.
आता पत्ते कसे खेळायचे एकदा त्यांना सांगा एकदा.
नाही, ते एकदा आम्हाला शिकवतील आता. कृषी विभागाच्या माध्यमातून आता ते कृषी विभागाच्या माध्यमातून कृषी मंत्री आता लवकरच कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांबरोबर ट्रेनिंग ठेवणार आहेत.
बरं, ते म्हणत आहे मी स्किप करत होतो पण खेळत होतो.
हा? नाही, नाही, ते पत्ते लावा लावी करणं ही स्कीम असते का? ते पत्ते
तर त्या ठिकाणी नक्कीच राज्याचे कृषी मंत्री ManikraoKokate
या महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांचा.
रस्त्यावर करण्यात आलेला आहे.